महादेवाच्या भक्तीना असा अनुभव आलेला आहे. मी पहिले लोकांचं काम करीत होते. काम केल्याच्या नंतर मजुरी करीत होते मी लोकांची. महादेवाच्या भक्तीनं माझे स्वतःची मालकीन झाली, स्वतःचे चार आळे झाले आणि ह्या महादेवाने मला इतकं दिलं तर मला मी स्वप्नात बी सोचू शकत नव्हते की मला काय देणार आहे म्हणून.
या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी 2 वर्ष 8 महिने वास्तव्य केलेलं आहे. नमस्कार, मी कुणाल गुरव, सिद्धेश्वर महादेव मंदिर पुजारी. ही जी सिद्धेश्वराची जी पिंड आहे तर ही साक्षात ब्रह्मदेवाने स्थापन केलेली आहे. ही पूर्ण पिंड पूर्णत्वास गेल्यानंतर ब्रह्मदेवाने या पिंडीचं परीक्षा घेण्याचं ठरवलं होतं आणि ब्रह्मदेवाने मानवी रूपामध्ये या पिंडीला परीक्षा घेतली या पिंडीची. मग की या महादेवाला असं विचारण्यात आलं की बा मी इथं दर्शनाला आलोय, मी पूजा अर्चना करतोय, पण महादेवा मी जी पूजा वगैरे करणार आहे, जे तुमची लोक भाविक भक्त पूजा करणार आहेत, तर या पूजेचं तुम्ही त्यांना कशा कशा स्वरूपात फळ देताल आणि का तुमची पूजा कशा प्रकारे केली पाहिजे असं विचारण्यात आलं होतं. त्या मानवी रूपाला या सिद्धेश्वर महादेवांनी असं सांगितलं होतं की जो महादेवाच्या पिंडीच्या बाहेर जो नंदी असतो, जो त्रिशूळ आहे, त्या त्रिशूळाची, महादेवाची, पार्वतीची पूर्ण पूजा केल्यानंतर महादेव प्रसन्न होतात असं आख्यायिका आहे. पिंड पूर्ण होती, म्हणजे जसा बाकीच्या पिंडींचा आकार असतो तशी ही महादेवाच्या जसा शिवलिंगाचा आकार असतो तशी ही पूर्ण शिवलिंग हे पूर्ण होतं. हे राजा काळांच्या काळामध्ये या हिऱ्या मोत्यांनी ज्यावेळेस अभिषेक व्हायचे तर त्यावेळेस त्या सापडत नव्हते, ते नाहीसे होत होते पिंडीमध्ये. तर ही पिंड फोडल्या गेलेली आहे आणि नंतर मग ही जे शिवलिंग दिसतंय छोटंसं पाण्यामध्ये, तर हे शिवलिंग नंतर तयार झालेलं आहे. आणि हे जे पाणी जे दिसतंय तर हे पाणी गोदावरीचं नाहीये, हे पाणी भोगावती घाटातून आलेलं आहे. आणि ह्या घाट जो जे भोगावतीचे नाव सांगतोय मी, तर या जो सिद्धेश्वराचा जो घाट आहे तर ह्या घाटाला ज्ञानेश्वर महाराजांनी भोगावती असं नाव दिलेलं आहे आणि त्या घाटातून या पाण्याचा उगम आहे. आणि हे जे शिवपिंड जे आहे तर ही पिंड गोदावरी नदी पात्रापासून 12 फूट खाली आहे. महादेवाची जी पिंड आहे तर या महादेवाच्या पिंडीवरती हा दगडी नाग आहे, आपण बघू शकता. आणि या महादेवाला नंदी नाहीये. प्रत्येक महादेवाच्या मंदिराच्या बाहेर नंदी असतो, या महादेवाला नंदी नाहीये. तर हे गोमुख आहे. या गोमुखातून जे पूजा केलेलं पाणी जे आहे, जे निर्माल्य विसर्जित आपण ज्याला म्हणतो, तर ते पाणी या गोमुखातून बाहेर जातं. तसंच आपण बघू शकता या महादेवाचा जो मंदिराचा आकार आहे, आम्ही सांगितलं होतं की महादेवाच्या पिंडीसारखा हा आकार आहे. आणि हे महादेवाची जे मंदिर बांधलेलं आहे तर हे मंदिर जिजाऊंच्या काळात बांधलं गेलेलं आहे. या मंदिराचा जो जीर्णोद्धार सगळ्यात पहिले झालेला आहे तर हा राजमाता अहिल्यादेवींच्या हातानेच झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की या मंदिराला शिखर नाहीये. तसंच या ठिकाणी चक्रधर स्वामींनी देखील मानभाव पंथ जो हा जो धर्म आहे तो इथूनच स्थापन केलेला आहे. इथंच त्यांनी पूजा जप तप पूजा अर्चना करून इथूनच त्यांनी तो धर्म स्थापन केलेला आहे. तसंच खाली महादेवाचं दर्शन घ्यायला जाण्यासाठी हे जे मंदिर आहे तर हे मंदिर पूर्ण बारावच्या आकाराचं मंदिर आहे. बारावसारखं मंदिर खोल आहे आणि या मंदिराच्या जी पिंड आहे, जी शिवपिंड आहे, तिथं दर्शन घेण्यासाठी ज्यावेळेस जायचं आहे आपल्याला तर 47 पायऱ्या उतरून त्या महादेवाच्या पिंडीपाशी आपल्याला जावं लागतं. आणि जे या ठिकाणी ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली पैठणला आले होते, ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली या ठिकाणी पैठणला आले होते सिद्धीपत्र घेण्यासाठी, तर त्यांना गावाच्या बाहेर राहायचं सांगितलं होतं. गावाच्या बाहेर राहत असताना त्यांनी या सिद्धेश्वर मंदिरावरती दोन वर्ष 8 महिने वास्तव्य केलेलं आहे. इथूनच त्यांनी सिद्धी प्राप्त करून नागघाट जे आहे पैठण येथील जुन्या पालथी नगरी मध्ये जे नागघाट आहे तर या नागघाटावरती त्यांनी रेड्याच्या मुखाने वेद बोललेले आहेत.
मंदिराला दर्शनाला येते पहिल्यापासून सनी 25 वर्षे झाले. या महादेवाच्या मंदिराचं पहिले काही सुविधा नव्हत्या, आता सगळ्या सुविधा झाल्या, भक्तजन वाढले. आता हे महादेवानं जे मागितलं ते देतो भक्तांना. जी इच्छा पूर्ण झाली असली ना तर ती लगेच पूर्ण करतो. नवसाला पावणारा महादेव आहे, निराशाने मागायला येत नाही निराशाने, असं महादेवाचं हे महत्व आहे. महादेवाच्या भक्तीना असा अनुभव आलेला आहे. मी पहिले लोकांचं काम करीत होते, काम केल्याच्या नंतर मजुरी करीत होते मी लोकांची. महादेवाच्या भक्तीनं माझे स्वतःची मालकीण झाली, स्वतःचे 4 आळे झाले. आणि ह्या महादेवाने मला इतकं दिलं तर मी स्वप्नात बी सोचू शकत नव्हते की मला काय देणार आहे म्हणून.